स्पायका ग्रीन एनर्जी अॅन्ड अॅग्रो प्रायव्हेट लिमिटेड रावळगाव साखर कारखाना तिसरा बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळा संपन्न. मालेगाव तालुक्यातील रावळगाव येथे तिसरा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा भाडणे गावचे सरपंच श्री अजय सोनवणे व सौ सिमरन सोनवणे यांच्या हस्ते बॉयलर पूजन व अग्नी प्रज्वलित करून करण्यात आला. यावेळी कारखान्याचे चेअरमन, कार्यकारी संचालक श्री बबनराव सोपानराव गायकवाड, सचिव श्री शिवाजी कामठे, संचालक श्री कुंदनबापू चव्हाण व प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रशांतदादा गरुड, माजी सरपंच श्री भास्कर पवार, शेतकरी गोकुळ पवार, श्री दिलीप जाधव, राजू पवार, नारायण पवार व कामगार उपस्थित होते. या प्रसंगी श्री बबनराव गायकवाड यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, मला रावळगावची साथ असेल तर हा साखर कारखाना कधीही बंद पडू देणार नाही. त्यानंतर प्रशांतदादा गरुड यांनी यावेळी सांगितले की, एक वेळ अशी होती की या कारखान्यात सोन्याचा धूर निघत होता, पण कालांतराने हे बंद झाले. आता गायकवाड साहेबांच्या येण्याने पुन्हा एकदा येथे सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही. येथील तरुण बेरोजगार झाले आहेत. आपण हा कारखाना चालवायला घेतला आणि येथील तरुणांना रोजगार मिळाला. तसेच भाडणे गावचे सरपंच अजयजी सोनवणे यांनी सुद्धा मी विनंती करतो की आपण रावळगावसाठी ऊस उपलब्ध करून द्यावा, कारण येथील कामगार व शेतकरी पुन्हा एकदा जोमाने कामाला लागला आहे. मी येथील शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण ऊस लागवड करावी. बापूसाहेबांनी शासन स्तरावर पाण्याचा प्रश्न सोडवून जास्तीत जास्त ऊस लागवडीसाठी प्रयत्न करावेत. तसेच येथील कामगारांनी कारखाना चालण्यासाठी जास्तीत जास्त योगदान देऊन आजपासून जोमाने कामाला लागावे. याचबरोबर कारखान्यास मदत करण्यासाठी या पंचक्रोशीतील शेतकरी, कामगार व रावळगावातील नागरिक आपल्या पाठीशी उभे राहतील असे आश्वासन याप्रसंगी मी देतो. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुंदनबापू चव्हाण यांनी केले. या प्रसंगी कारखान्याचे व्यवस्थापन कर्मचारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहनेर.